लोणंद येथे महापरिनिर्वाण दिन संपन्न. ६ डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी लोणंद पंचशील बुद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास नागरिकांनी केले अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६७व्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यासाठी ६ डिसेंबर रोजी सकाळी १० वाजता पंचशील बुद्ध विहार येथे बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षा सीमा वैभव खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, डॉक्टर नितीन सावंत, सर्फराज बागवान, नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, भरतसाहेब शेळके, सचिन शेळके, गणीभाई कच्छी, सागर शेळके, बाजार समितीचे सभापती सुनील शेळके, हणमंतराव शेळके पाटील, माजी नगरसेविका शैलजा खरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, भीम अनुयायी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी नगराध्यक्षा सीमा खरात, डॉक्टर नितीन सावंत, सर्फराज बागवान, प्राध्यापक सुनील शेळके, सागर शेळके, शैलजा खरात, नंदकुमार खरात, इम्रान बागवान, साक्षी गवळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संपूर्ण दिवसभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी पंचशील बुद्ध विहारात भीम अनुयायी येत होते. नियोजन डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निखिल खरात, कार्याध्यक्ष सुनील खरात, खजिनदार संतोष खरात, वैभव उर्फ बंटी खरात, उमेश खरात, डॉक्टर विलास खरात यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी अभिवादन करते आणि इथं उपस्थित उपासक उपासिका, माझे सर्व सहकारी नगरसेवक, सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, महिला वर्ग यांना सविनय जय भीम. त्यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र असं अभिवादन करते आणि थांबते.
नावलौकिक आहे. त्यांच्या आज स्मृतींना या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी सर्वजण एकत्र आलो आहोत. त्या ज्ञानसागराला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो.
जगाला दिलं, भारताला दिलं, त्या संविधानावर आज सर्व भारत आणि सर्व इतर जगातले देश आपलं अस्तित्व टिकून ठेवून आहे. विनंती करते की ते
क्षेत्री असं कार्य होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं भारताचे कोहिनूर हिरे होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हिऱ्याला
विहारामध्ये येतात, आपण अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारावर चालतो. मला एक स्वाभिमानाची गोष्ट, कुठं कॉलेजसाठी, कुठं ज्वेलरीसाठी, कुठं म्हणजे असं बाहेर शिक्षणासाठी गेलो त्यावेळेस आपल्याला लोणंदमध्ये आणि त्या गावात.
त्यामधले
जसं आज भगवान साहेब म्हणले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोहिनूर हिरा होता, संपूर्ण भारताला अभिमान वाटावा, स्वाभिमान वाटावा असा हा हिरा, असा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. किंबहुना जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वजण जमलो आहोत. बाबासाहेबांनी आपलं पूर्ण आयुष्य आपल्या सर्वांसाठी वेचलं. कायदेतज्ञ असल्यामुळं.